रोहा तालुक्यातील डोळवहाल बंधारा कुंडलिका नदी तीरावरील डोंगर माथ्यांच्या मधोमध वसलेल्या डोळवहाल गावात महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती साजरी करण्यात येते. गेली 31 वर्षापासून येथील शिवजयंती महोत्सव साजरा करण्यात येतोय. रायगडावरून दीप ज्योत घेऊन सकाळी पहाटे 7 वाजता गावातील तरुण गावात प्रवेश करतात आणि हर हर महादेव, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करून संपूर्ण दिवस हा कार्यक्रम राबविण्यात येतो. गावात महाराजांची पालखी सोहळा मिरवणूक अधरातीर्थ काढली जाते. याचवेळी गावातील लहान सहान तरुण नागरिक, महिला यांच्यातील उत्साह पाहण्याचे एक वेगळेच अनोखे दर्शन घडते. येथील ग्रामस्थ महिलांसाठी हळदी कुंकू तसेच विविध कार्यक्रम राबवितात. आपला अभिमान, आपला स्वाभिमान म्हणजे राजा शिवछत्रपती. दीपस्तंभ, आधारस्तंभ आणि राजांची शिवजयंती ही महाराजांचे गुणगान गात इथला प्रत्येक नागरिक आनंद घेत साजरी करतो.
भवानीचे उपकार, हर हर महादेव ललकार. अन गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार, अन गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार, अन गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार. आई भवानीचे उपकार, आई भवानीचे उपकार, हर हर महादेव
ललकार. अन गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार, अन गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माता की जय.
आला होता एक खान घ्यावया शिवरायांचं प्राण, घ्यावया शिवरायांचं प्राण.
घ्यावया शिवरायाचे प्राण, घ्यावया शिवरायाचे प्राण.
आला होता एक खान घ्यावया शिवरायांचे प्राण, घ्यावया शिवरायांचे प्राण.
घ्यावया शिवरायाचे प्राण, घ्यावया शिवरायाचे प्राण, घ्यावया शिवरायाचे प्राण.
त्याची छाटली बोटे चार, त्याची छाटली बोटे चार. हर हर महादेव
अरे गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार, अरे गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार.
प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली भेटी अफजल खानाची.
झाली भेटी अफजल खानाची, झाली भेटी अफजल खानाची.
प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली भेटी अफजल खानाची.
झाली भेटी अफजल खानाची, झाली भेटी अफजल खानाची.
पोटला फाडला हो आरपार, पोटला फाडला हो आरपार.
हर हर महादेव अरे गाजली गाजली माझ्या शिवबाची तलवार, अरे गाजली गाजली माझ्या शिवबाची
अन गाजली गाजली माझ्या
शिवबाची तलवार.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सुशील बामणे, डोळवहाल, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.